कृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
आपलं नाव सांगा.
मी पुंडलिक महादेव नाळे, कातळगेवाडी या गावावरून आलं. आजच मुंबईवरून इथं दिंडी करता आलं. आपले गुरु शंकर महाराज रसाळ दादा यांच्या प्रेमाखातीर आज आपण इथपर्यंत पोचलो आणि एक छोटीशी वारकऱ्यांना मदत म्हणून आपण थोडे फार मेडिसिन घेऊन आलो होतो. आणि मेडिसिनमध्ये एक थोडं आपल्याला प्रथम उपचार म्हणून जे जे औषधं गरजेचे असतात ते आज आपण घेऊन आलो. आणि त्यातून सर्व वारकऱ्यांना अशी नम्र विनंती आहे की कोणताही जास्त प्रकारे जर त्रास होत असेल तर आपण इकडे तिकडे न बघता डॉक्टरांकडे जाऊन चांगल्या पद्धतीने
कोण जेवण देतं, कोण बिस्किट देतं, पण तुम्ही एक वेगळं वस्तू दिली, म्हणजे या वारकऱ्यांना जे गरजेचं आहे आरोग्याचं. तर आता हे चाललं असतात, जर कुणाला काय प्रॉब्लेम आला तर त्यांनी काय करावं? जर छातीत कळ आली, कुठं काय आली, तर शक्यतो येतच नाही, परंतु क्वचित आली तर
एक आपण एक तर साधारण नॉर्मल औषध देतो, काय डायक्लोफेनॅक वगैरे, सेट्रिझिन आहे, हे आपल्याला थोडाफार जर त्रास होत असेल तर त्याच्यामध्ये हे कवर होतात. आणि जर समजा त्याच्यापेक्षा जर जास्त आपल्याला काय वाटत असेल की जास्त त्रास होतो आहे तर आपण लगेच कुठेतरी जवळच्या डॉक्टरकडे जाऊन उपचार घेतला पाहिजे. तसंच अंगावरती काढून शरीर परत त्रास तो जास्त वाढत जातो.
शक्यतो वारकऱ्यांना असे आजार होत नाही, कारण वारकरी चालत असतो. तर चालण्याचे फायदे थोडे सांगाल का दोन?
चालण्याचे फायदे आता माणूस खरं तर आता आता पहिल्यापेक्षा चालणं कमी झालेलं आहे, पण जेव्हा चालतो माणूस त्यावेळेला तर त्या खूप शरीरासाठी चांगला आहे. आणि माणूस देवाच्या प्रेमापोटी बाहेर पडतो तर त्याला सहसा आजार कोणता होत नाही. पण हे छोटे मोठे आजार असतात ते नॉर्मल होतच राहतात. सर्दी आहे, खोकला आहे, डोकंदुखी आहे, अंगदुखी आहे.
धन्यवाद साहेब.
जरा मोठ्या आवाजात विचारा.
रामकृष्ण हरी.
हा.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
नाव सांगा आपलं.
मी सचिन सुभाष महाजन, मुक्काम पोस्ट बुध, तालुका खटाव, जिल्हा सातारा.
नाव सांगा. तुमचं नाव सांगा.
नासिर इलाही शेख.
नासिर शेख हा तुमचा चिरंजीव आहे का?
हा, चिरंजीव आहे.
तुम्ही मुस्लिम असून वारीमध्ये आहात?
पहिल्यापासूनच आहे.
पहिल्यापासून वारीची आवड आहे तुम्हाला. वारीमध्ये काय वाटत नाही?
आपलं घरच विठ्ठलाच्या बाजूला आहे.
सगळे वारीमध्ये हिंदू संस्कृतीचा तुम्ही हे करत असता, वारीमध्ये सहभाग घेत असता?
हो, असतोच.
मग कुठेही काय अडचण येत नाही? कुणाला त्रास होतो का तुम्हाला?
नाही नाही, काही
त्रास कुणाचा होतो का?
नाही, नाही, शक्यतो नाही.
ठीक आहे ना. वारीमध्ये आणि मुलांना वारकरी धडे देताय तुम्ही?
हा.
वारकरींचे धडे देताय तुम्ही?
हो हो.
वारकऱ्यामध्ये मिक्स होणे आणि बोला की.
पहिल्यापासूनच, म्हणजे वडील असल्यापासून आम्ही हेच करत आलो.
प्रत्येक धार्मिक कार्यक्रमात तुम्ही पारायण असो किंवा काय
हो हो, सगळ्याच गोष्टीमध्ये.
नाशिर दाजींबद्दल एक दोन शब्द बोलतो. मी आता गेली 15-20 वर्ष श्री ब्रह्मचैतन्य कलामंच बुध माझा स्वतःच आहे. माझ्याकडे 150-200 कलाकारांचा ग्रुप आहे. मी गेल्या वर्षी महाराजांच्या दिंडीमध्ये, गोंदावलेकर महाराजांच्या विठ्ठल, रुक्मिणी आणि वासुदेव केलेलं. आता दादांच्या दिंडीमध्ये मी वासुदेवाची भूमिका साकारत आहे. आमचे नाशिर दाजी आणि सातारा जिल्ह्यामधील आदर्श गाव निढळ या गावामधील सर्व ग्रामस्थ, माता भगिनी, सर्व रहिवासी, हे गाव पहिल्यापासून धार्मिक आहे. इथं जात पात मानली जात नाही. हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई सर्व आम्ही इथं मिळून मिसळून असतो.
सर्व नाशिकदाजी असतील, गावातले सर्व असतील, आम्ही सर्व या दिंडीमध्ये दादांच्या अतिशय, तुम्ही बघताय दाजींचा मुलगा या ठिकाणी. आता आम्ही अतिशय सुंदर असं या ठिकाणी फुगडे खेळलो, हा माझ्या खांद्यावरती बसून नाचला. या ठिकाणी कुठल्याही जातीचा आम्ही भेदभाव मानत नाही. सर्व दाजी गेली कित्येक वर्ष आमच्याबरोबर आहेत, आमच्या कलामंचमध्ये आहेत. आणि असं सर्वांनी, महाराष्ट्रातल्या सर्वांनी हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई जातपात न मानता आपण सर्वांनी या विठ्ठलाच्या ओढीने या वारीमध्ये सामील व्हावं. दाजींकडनं आज आदर्श घेण्यासारखं आहे. अतिशय सुंदर दाजी, आम्हाला भारी वाटलं तुम्ही दादांच्या दिंडीमध्ये या. मनपूर्वक धन्यवाद.